शहाजी बापू पाटलांना सर्वात मोठा धक्का. त्यांच्याच सांगोला जिल्ह्यामध्ये सर्वात मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. एकवीस झिरोने दारुण असा पराभव झाल्याने बापूंची आता आमदारकी धोक्यात, आमदारकी जाणार असल्याची ठाकरेंच्या शिवसैनिकांनी केली बापूंची चेष्टा. मित्रांनो, नेमका काय तो व्हिडिओ बघूया आपण. महाराष्ट्रामध्ये शिवसेना फुटली आणि बापू म्हणजे शहाजीबापू पाटील हे मुंबई मार्गे गुवाहाटीला निघून गेले. तिथे गेल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करत त्यांनी शिंदेंची बाजू लावून धरली. परंतु सध्या सांगोला जिल्ह्यामध्ये आता मात्र संपूर्ण चित्र बदललेले आहेत. या भागातून शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी जोराची ताकद लावत आता कृषी उत्पन्न बाजार समिती आणि खरेदी विक्री संघ यावरती शिवसेनेचा दणदणीत विजय प्राप्त केला आहे. बापूंनी आता फक्त ग्रामपंचायत लढवावी, त्यांना आमदारकी झेपत नाही, त्यांनी कुठे कामं केली अशी दाखवावी असा थेट सवाल शिवसैनिकांनी केला आहे. त्यामुळे बापू म्हणजे शहाजीबापू पाटील येणाऱ्या विधानसभेला दारुण पराभवाच्या छायेत आहेत असा पवित्रा सध्या घेतला जात आहे. सर्वच राजकीय पक्ष एकत्र येऊन शहाजीबापू पाटलांच्या विरोधात लढणार असल्याने सांगोला जिल्ह्याचं राजकारण आता बदललं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ही जागा पुन्हा निवडून येणार, मात्र त्यामध्ये शहाजीबापू पाटील नसणार असे दिसते. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.